नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये, मीराताई ब्लॉगमध्ये. आज आपल्या घराची वास्तुशांती आहे, छोटीशी पूजा घातलेली आहे. तर तुम्ही सर्वांनी पूजेला या असं मी तुम्हाला नम्रतेची मी प्रार्थना करते. आणि आज पूजेचं मी तुम्हाला थोडं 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 सगळं दाखवण्याचा प्रयत्न करेन. छोटीशी आपली पूजा आहे, शांती घराची करायची आपल्याला. हे पहा आमच्या खिडकीचा नजारा किती छान वाटतंय, एकदम अप्रतिम एकदम. मला तर फार आवडतं. मला तर असं जवळच आहे, सगळ्या गोष्टी जवळ आहे, छान आहे खूप. आता आपल्याला सगळ्या स्वयंपाकाची तयारी करायची आहे. फक्त आपल्याला घरामध्येच पूजा करायची, जास्त माणसं वगैरे मी असं कोणाला काही सांगितलेलं नाही आहे. पावसाळा आहे, अचानक सगळं ठरलेलं आहे. तर आशा करते की तुम्ही मला सर्व आशीर्वाद द्याल. तुमच्या आशीर्वादामुळे हे सगळं चांगलं व्यवस्थित चाललेलं आहे, यापुढेही असंच चालत राहील. काहीच तयारी नाही आहे, काहीच तयारी नाही आहे आपले. एकदम साधी सिंपल पूजा आहे. ब्राह्मण सांगितलेलं आहे आणि ब्राह्मणाच्या पद्धतीने ब्राह्मणाला जे लागतं ते तसं सगळं काही केलेलं आहे. पण आपण जास्त दिखावा काही केलेला नाही आहे.
ज़्यादा नहीं। भगवान श्री गणेश का ध्यान कीजिए। ओम गजाननं भूतगणादिसेवितं कपीत्थजम्बूफलचारुभक्षणं उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर। जब हम बोलेंगे तो प्रवेशी नगर की जय सब काजा, हृदय राखी कोसलपुर राजा। ओम श्री।
मित्रांनो, पूजा चालू आहे, ब्राह्मणाचं काम चालू आहे, पूजा करतायत. झाला आताशी माझा स्वयंपाक वगैरे.
खीर आहे, सेवई, हे वरण आहे, भात आहे, कोबीची भाजी.
पापड आहे आणि पनीरची भाजी आहे, पनीर वाटाणा आणि पुरी आहेत.
एक बार प्रेम से भगवान श्री सत्यनारायण की। रतन जटित सिंहासन अद्भुत छवि राजे, स्वामी अद्भुत छवि राजे, नारद करते गा।
तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आमची पूजा झाली घराची. खूप छान वाटतंय. आवर सगळं खूप जर सांगणारच नाही किती वाजल्यापासून उठले आणि किती वाजेपर्यंत काय केलं. अक्षरशः उभाच होती. 4-4:30 वाजले आम्हाला जेवायला. खूप छान झाली पूजा एकदम. ब्राह्मण एवढा चांगला होता, एवढा चांगला भेटला. अयोध्याचा ब्राह्मण आलेला, अयोध्यावरनं अयोध्येचा ब्राह्मण होता तो. आणि ते असं नाही फक्त माझं नाव ऐकलं, कोणाच्या घरी पूजा आहे, तर त्यांनी कोणाचीही तारीख घेतली नाही. इतके प्रामाणिक ब्राह्मण पाहायला भेटत नाही. कुठलीही त्यांनी तारीख घेतली नाही. आपली पूजा झाली, तो म्हणाला ठीक आहे मॅडम, आपके घर पे पूजा है तो मैं काही तारीख नाही लूंगा. आणि एवढी मन लावून त्यांनी पूजा केली ना, अक्षरशः सगळं असं स्पष्ट उच्चार त्याच्या शब्दांचा उच्चार कळत होता, सगळं काय कळालं. खूप छान पूजा झाली. आम्हाला सगळ्यांना प्रसन्न वाटलं आणि पाहुण्यांना पण इतकं आवडलं सगळे. पहिल्यांदा त्यांना सगळे असं म्हणाले, अरे ब्राह्मण स्लो आहेत जरा, नंतर कळालं नाही काय ब्राह्मण किती शॉर्टकट मारतात. पूर्ण ह्यांनी कथा 5 अध्याय व्यवस्थित घेतले, प्रत्येक अध्यायाला शंख फुकलेला. खरंच सुरुवात प्रसन्नतेपासून झालेली आहे आणि मला तर इतकं छान वाटतं हे सगळं झालं असं बघायला. आता शेजारी पाजारी पण आले होते, ते पण म्हणाले की तुम्ही कुठून आणलं ब्राह्मण, इतकं स्पष्ट बोलत होता आणि इतकी शांत आणि एवढा वेळ घेतला त्यांनी. अक्षरशः 10 वाजल्यापासून सुरुवात केली तर तो 4 वाजता गेले ते. 10, 11, 12, 1, 2, 3 त्यांनी सांगितलंच होतं 3-4 घंटे तो लगेगा म्हणून त्यांनी सांगितलं होतं. आणि छान आपली तो पूजा झाली, गृहप्रवेश झाला, पूजा झाली, नवग्रहांची पूजा केली, सत्यनारायणाची पूजा केली, अगदी सगळं झाले. पहा तुम्ही पाहू शकता, हे पहा अजून ते आवरायचं आहे सगळं. मी आपलं हे कपड्यांनी सरकून सरकून ठेवले. आत्ताच माझाही संध्याकाळचा पूजापाठ झालेली आहे. आम्ही सर्व खूप हॅप्पी आहोत. आता हॅप्पीच निघतंय आपल्या गावाला गेल्यावर, चला खुरपायला. <laughs> असं कामाशिवाय काय पर्याय नाही, त्याशिवाय तर काय जीवनाला मजा आहे का आयुष्याला. आपापल्या परीने प्रत्येकाला काम असतंच आहे. तर मित्रांनो, मी तुमची मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. स्किप न करता तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि एकदम बिंदास राहा, मजेत राहा आणि स्वस्त खा, मस्त राहा. पण स्वतःची काळजी घ्या आणि इतरांचीही घ्या, म्हणजेच घरातल्यांची. आणि पुन्हा उद्या माझा व्हिडिओ उत्सुकतेने पहा अशी मी आशा करते. तर मित्रांनो धन्यवाद. पुन्हा एकदा तुमची रजा घेते. बाय बाय सर्वांना, शुभरात्री, हरिओम. आणि आता विठू माऊलीचा गजर आहे, पालखी सोहळा आहे, वारीची धावपळ आहे आणि फुल धम्माल आहे वारकऱ्यांची. मीही वारकरी आहे आणि मीही आता वारीला निघणार आहे. इथला प्रवास संपला की वारीचा प्रवास चालू होणार आहे. त्यामुळे आजपासनं नमस्कार नाही, जय हरी माऊली इथून आपली सुरुवात होणार आहे आता उद्यापासनं. तर तुम्हा सर्वांना आजपासनं जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.